पुणे जिल्ह्यातील चाकण नगर परिषद निवडणुकीत ठाकरे सेना आणि शिंदेंची सेना दोन्ही पक्ष एकत्र आल्याचं पाहायला मिळालंय. चाकण नगर परिषद निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदाच्या निवडीसाठी दोन्ही शिवसेना सोबत आल्याचं पाहायला मिळालं. राज्याच्या राजकारणात खळबळ उडवणारी ही घटना येत्या काळात राजकारण बदलणारी ठरणार का, अशा चर्चा आता सुरू झाल्या आहेत. चाकणमधल्या Shinde आणि ठाकरे गटाच्या या युतीमुळे राजकीय विश्लेषकांच्या भुवया उंचावल्या आहेत. चाकण नगराध्यक्ष पदासाठी Shinde गटाच्या नगराध्यक्षा मनीषा सुरेश गोरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना ही दोन्ही शिवसेनेमधली युती पाहायला मिळाली. मनीषा गोरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना खेडचे ठाकरे गटाचे आमदार बाबाजी काळे आणि शिरूरचे Shinde गटाचे आमदार शरद सोनवणे हे दोन्ही नेते सोबत आल्याचं पाहायला मिळालं. याबाबत बोलताना आमदार बाबाजी काळे म्हणाले, खेड आळंदीचे दिवंगत आमदार सुरेश गोरे यांच्या निधनानंतर ही पहिली नगरपालिका निवडणूक होतीये. त्यांच्या पत्नी मनीषा गोरे या नगराध्यक्ष पदासाठी उभ्या असून अशा प्रसंगी राजकारण बाजूला ठेवून दिवंगत आमदारांना आदरांजली म्हणून पाठिंबा दिलाय. मात्र ही युती नाहीये असं बाबाजी काळे यांनी स्पष्ट केलंय. तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते सचिन आहिर यांनी सांगितलं की स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांमध्ये स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याच्या सूचना स्थानिक नेत्यांना दिल्यात. त्यामुळे हा निर्णय फक्त चाकण नगराध्यक्ष पदापुरताच मर्यादित असून तालुक्यातल्या राजगुरुनगर आणि आळंदी या नगरपंचायती आम्ही स्वबळावर लढत असल्याचं बाबाजी काळे यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे चाकणमधल्या शिवसेनेची युती ही सध्या राज्याच्या राजकारणात चर्चेचा विषय ठरते. शिवसेनेमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ Shinde यांनी बंड पुकारलं आणि शिवसेनेचे दोन भाग पडले. त्यानंतर निवडणूक आयोगाने शिवसेना हे पक्षाचं नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह Shinde यांना देऊ केलं. या घटनेनंतर शिवसेना उबाठा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि शिवसेना मुख्य नेता एकनाथ Shinde यांच्यामधलं राजकीय वैर देखील टोकाला पोहोचलं असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. पण आता स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्ताने होणाऱ्या युतींमधून हे चित्र बदलेल का हे बघण्यासारखं असेल. यावर तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय अपडेटसाठी sarkarnamaला सबस्क्राईब करा.